मित्रांना भेटायचं आहे, चहा घेऊया. पाहुणे आलेत, चहा घेऊया. बोर झालाय, चहा घेऊया. वर्कलोड वाढलाय, चहा घेऊया. असं करून तुम्ही दिवसातून तीन ते चार कप चहा पिताय का? थांबा, पूर्ण ऐका, पण त्याआधी ही रील सेव्ह करा. दिवसातून तीन ते चार कप चहा, तोही साखर घालून जर तुम्ही घेत असाल किंवा चहाऐवजी coffee घेत असाल तर ते नक्कीच तुमच्या आरोग्यासाठी चांगलं नाहीये. चहा किंवा coffee वाईट नाहीये, पण त्याचं प्रमाणही कमी असलं पाहिजे. म्हणजे दिवसातून अगदी छोटा कप म्हणजे one fifty to two hundred M एलचा छोटासा कप दोन वेळेला जर तुम्ही चहा किंवा coffee कमी साखर कमी दूध घालून घेत असाल तर this is absolutely okay. पण जर तुम्ही तीन ते चार पाच सहा कप चहा आणि coffee सतत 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 घेत असाल, ते पण साखर घालून किंवा गूळ घालून, तर ते तुमच्या आरोग्यासाठी मुळीच चांगलं नाहीये. त्याच्यामुळे पोट वाढणे, वजन वाढणे, diabetes होणे आणि अशा प्रकारे अजून बऱ्याचशा डिसीजेसना तुम्ही आमंत्रण देताय. तर आजपासून आधी तुम्ही किती चहा पिताय हे रोज मॉनिटर करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला किती चहा कमी करायचा आहे. रोजच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे बदल करून मोठे फायदे हवे असतील तर फॉलो करत राहा.